ए बाबा, काय झालं? का मारती मला? अरे अरे, काय काय लपवलं मी तुझ्यापासून?
अरे, Chintamani Aashray चोवीसशे रुपये पर स्क्वेअर फीट मध्ये हायवे टच प्लॉट देतात, हे तू माझ्यापासून का लपवलास?
होय पुणेकर, बरोबर ऐकलं तुम्ही. Chintamani Aashray घेऊन आले आहेत हायवे टच प्लॉट्स फक्त चोवीसशे रुपये प्रति स्क्वेअर फूट पासून. हायवेला अगदी लागूनच, Wagholi पासून फक्त पाचशे मीटरवर, जे एस पी एम युनिव्हर्सिटी आणि बीजेएस कॉलेज पासून पाच मिनिटांच्या अंतरावर.
बत्तीस फूट रुंदीचा grand entrance road, thousand plus गुंठ्यांचा commercial आणि रेसिडेन्शियल प्लॉट्सचा मेगा प्रोजेक्ट. इथे आहेत सगळ्या सुविधा: अंडरग्राऊंड डीपी लाईट कनेक्शन, पाण्याची लाईन, ड्रेनेज सिस्टीम, कंपाऊंड आणि सीमांकन, मंदिर आणि बगीचा, योग व व्यायामशाळा, ट्वेंटी फोर सेव्हन सीसीटीव्ही सह सुरक्षा, प्रत्येक प्लॉटसाठी वृक्षारोपण आणि समोरच कमर्शियल ऍक्सेस. ही फक्त जमीन नाही, ही आहे घराचं स्वप्न साकार करायची आणि बिझनेस वाढवण्याची सुवर्ण संधी.
तर मग आजच तुमचा प्लॉट बुक करा आणि उद्याचं यश निश्चित करा.
आणि अशाच भन्नाट ट्रेंडसाठी फॉलो करा पुणे ट्रेंड्सला.